सोन्या चांदीच्या दरात आज पुन्हा मोठी वाढ झाली. सोन्या चांदीच्या दरात तब्बल हजार रुपयांची वाढ झाली. सोन्याचे आजचे दर अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा झाले, तर चांदीचे दर तब्बल एक लाखांच्या पार गेले. अबकी बार सोनं एक लाख पार असं म्हणायची वेळ आली, कारण सोन्याचे दर अठ्ठ्याण्णव हजारांवर पोहोचलेत. आंतरराष्ट्रीय बाजारात टॅरिफ वॉरचा होणारा परिणाम आणि भारतात सोन्याच्या दागिन्यांची वाढलेली मागणी यामुळे सोन्या चांदीच्या दरात सातत्यानं वाढ होते. सोन्याचे आजचे दर अठ्ठ्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा झाले, तर चांदीचे दर एक लाख एक हजार रुपये प्रति किलो झाले. चांदीनं एक लाखांचा टप्पा पार केला असून सोनंही आता एक लाख पार जाण्याची शक्यता सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केली.
आज अठ्ठ्याण्णव हजारच्या वरती सोन्याचा भाव गेलेला आहे. हा टॅक्स पकडून अठ्ठ्याण्णव हजारच्या वरती सोन्याचा भाव गेला. आजपर्यंतचा इंडियाच्या सोन इंडियाच्या गोल्ड मार्केटमध्ये हा हायेस्ट भाव आहे. आणि याच्या मागचं कारण तेच आहे, ट्रम्प आणि युएस युएस आणि चायनामध्ये जो ट्रेड वॉर सुरू सुरू आहे त्याचा हा परिणाम आहे.
वाढताना ते हजार दीड हजाराने वाढते, पण कमी होताना पन्नास साठ रुपयानेच कमी होते. सोनं कमी व्हावं असं. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये येणार होते, पण तेही अजून बंद झालेले आहे. त्याच्यामुळे त्याच सोनं मी घेणार होती, पण तेही मिळत नाहीये आता.
महाग तर झालेलं आहे सोनं. तसं आता माझं लग्न आहे, पण मग जे माझं बजेट होतं ते सोनं महागल्यामुळे थोडं खाल्लं आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की कमी असतं तर माझं अजून काही इच्छा झाली असती घ्यायची, बट मग नाही आहे. तर माझं इतकंच मागणं आहे की थोडं कमी झालं पाहिजे सोन्याचे रेट्स वगैरे.